त्या ड्रेस कोडचा फॉलोअप जर केला तर बरं राहील. कोचेस, सर्व कोचेसना विनंती आहे, आपण अंगावर चढवल्याशिवाय टीमच्या सोबत मॅटवर आपण येऊ नका.
धन्यवाद सर. यानंतर अर्थातच आपल्यासाठी फर्स्ट कॉल असेल नेक्स्ट मॅचसाठी. काही क्षणानंतर पाहतोय मैदान क्रमांक एक साठी जय हनुमान नागझरी वर्सेस जय हनुमान कातळपाडा, मैदान क्रमांक दोन साठी जय हनुमान वाघोडे वर्सेस श्री गणेश धोकवडे, मैदान क्रमांक तीन साठी म्हसोबा गावठाण वर्सेस श्री गणेश खंडाळे. तदनंतर यापुढे होणारे सामने असतील मैदान क्रमांक एक साठी महालक्ष्मी वाघजाई वर्सेस नांदाई देवी नांदाईचा पाडा, मैदान क्रमांक दोन साठी कमळवीर डाबाळे वर्सेस वनदेव पाले आणि मैदान क्रमांक तीन साठी बाबदेव बामणगाव वर्सेस बहिरेश्वर मानी आपण तयारी राहायचं आहे. अर्थात आपल्यासाठी फर्स्ट कॉल, आपल्यासाठी पहिला पुकार, सेकंड आणि थर्ड, थर्ड कॉलला मात्र आपल्याला या ठिकाणी प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. आता जो एंट्रन्स आहे त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे, याची सर्व संघांना नोंद घ्यायची आहे. आम्ही या ठिकाणी कॉल दिलेले आहे. मैदान क्रमांक एक साठी महालक्ष्मी वाघजाई वर्सेस नांदाई देवी नांदाईचा पाडा आपल्यासाठी फर्स्ट कॉल, कमळवीर डावाळे वर्सेस वनदेव पाले आपल्यासाठी थर्ड कॉल मैदान क्रमांक दोन साठी आणि मैदान क्रमांक तीन साठी बाबदेव बामणगाव वर्सेस बहिरेश वरमानी आपल्याला मैदान क्रमांक तीन साठी पहिला पुकार केलेला आहे. सर्व संघ आपण आपापल्या प्रवेशद्वारावर तयार राहायचं आहे. स्पर्धेचे सर्व नियम आणि अटी सर्व संघांसाठी लागू असतील, याची देखील सर्व संघांना नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, तीनही पंचक्रोशी स्पर्धा आजच्या या रचनेमध्ये आपण खेळतोय. पहिली फेरी आणि दुसरी फेरी आज या ठिकाणी संपन्न होणार आहे. कदाचित जिंकलेला संघ असेल, आपण घरी जायचं नाहीये, कारण दुसरा राऊंड अर्थात दुसरी फेरी देखील आज या ठिकाणी पूर्ण होणार आहे, याची देखील आपण नोंद घ्या.
हॅलो, चालू सामने क्रीडांगण क्रमांक एक वरती जय हनुमान कातरपाडा विरुद्ध जय हनुमान नागझरी हा क्रीडांगण क्रमांक एक वरती चालू सामना आपण पाहतोय, जिथे अलिबाग रोवर्स पंचक्रोशी मधला जय हनुमान कातरपाडा हा संघ आघाडीवरती पाहतोय. तर क्रीडांगण क्रमांक दोन वरती चालू सामना आपण पाहतोय तो जय गणेश धोपडे विरुद्ध जय हनुमान वाघोडे यांच्यामधली लढत, अर्थात सुमित माने विरुद्ध त्या ठिकाणी अंश धोनसेकर अशी लढत आपल्याला पाहायला मिळेल. अंश धोनसेकरला मात्र या रेडवरती बाद होतोय, डिफेन्स होतोय, सुंदर डिफेन्स. वाघोडे संघ एक बलाढ्य संघ आहे. सागरगड पंचक्रोशी मधला सुमित मानेचा संघ आपण क्रीडांगण क्रमांक दोन वरती पाहतोय आणि धोकोडे गावचा अर्थात जय गणेश धोकोडे अशी लढत आपण क्रीडांगण क्रमांक दोन वरती पाहतोय. तर क्रीडांगण क्रमांक तीन वरती लढत आपण पाहतोय म्हसोबा गावठाण विरुद्ध जय गणेश खंडाले. श्री गणेश खंडाले अर्थात श्री गणेश खंडा खंडाले हा अलिबाग पर्यटक संघाचा संघ एक बलाढ्य संघ आहे. त्यांच्यामध्ये लढत क्रीडांगण क्रमांक तीन वरती आपण पाहत आहोत. पाच झिरो असा गुणफलक क्रीडांगण क्रमांक एक वरती Shri Hanuman Datanpada हा संघ पाच झिरो अर्थात नऊ मध्ये आहे तो नागझरी संघ.
Once again,
प्रवेशद्वारावर जे प्रेक्षक उभे आहेत त्यांना विनंती आहे, आपल्यासाठी आदरणीय छोटम शेठ यांच्या माध्यमातून सुसज्ज अशी प्रेक्षक गॅलरी बनवलेली आहे, त्याचा लाभ घ्या. प्रवेशद्वाराजवळ कोणी उभं राहायचं नाही आहे. कृपया आपण सर्वजण प्रेक्षक गॅलरीमध्ये चला.
पुन्हा एकदा सर्व संघ आपणास सांगू इच्छितो, आज पहिली आणि दुसरी फेरी या ठिकाणी पूर्ण होणार आहे. एकूण चौसष्ट संघ आजच्या kabaddi स्पर्धेसाठी आपण निमंत्रित केलेले आहेत. चौसष्टच्या चौसष्ट संघ या ठिकाणी आलेले आहेत आणि या चौसष्ट संघांचा या ठिकाणी पहिला राऊंड आणि दुसरा राऊंड कंप्लीट होणार आहे, याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. विजयी संघ आपण देखील नोंद घ्या. खरं तर प्रत्येक सामन्यामध्ये पराभूत जो संघ आहे या पराभूत संघामध्ये देखील उत्कृष्ट खेळ करणाऱ्या खेळाडूसाठी देखील अर्थात या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्याचा सन्मान केला जाणार आहे.
सुंदर वेग फलंदाजी आहे, दोन मध्ये गुणफलक झाला आणि पहिला सुपर टॅकल अर्थात नागझरी संघाने घेतलेला आहे. दोन पाच असा गुणफलक, पहिला सुपर टॅकल नागझरी संघाचा. आणि जी पॉईंटची तलाश होती, पॉईंटची आवश्यकता होती, ती सुपर टॅकलमध्ये त्याने प्राप्त केलेली आहे. आपल्या संघाला नवी संजीवनी दिली आहे, ऑल आउट पासून वाचवलं आहे आणि दोन पाच अशा गुणफलकाने मॅच आपण बघतोय. तीनच्या डिफेन्समध्ये रेडवरती अत्यंत चपल रायडर जय हनुमान दातनपाडा संघाचा. मॅटवरची kabaddi स्पर्धा, शॉस kabaddi, ध्यास kabaddi, Le panga. क्रीडांगण क्रमांक दोन मध्ये आपण बघतोय जेथे वाघोळे संघ आघाडीवरती आहे. पाच दोन अशा गुणफलकाने जेथे सामना क्रीडांगण क्रमांक दोन वरचा सुरू आहे. वाघोळे विरुद्ध जय गणेश ढोकोळे असा मॅच क्रीडांगण क्रमांक दोन वरती पाहतोय. तीन वरची मॅच आपण बघतोय जेथे म्हसोबा गावठाण आदिवासी समाजाचा संघ त्या ठिकाणी सुंदर डिफेन्स करतोय. अर्थात त्यांच्या विरुद्ध जो संघ आहे श्री गणेश खंडाळे.
कसला काला शॉट तुझ्या.
क्रीडांगण क्रमांक एक वरती पुढील मॅच असणार आहे महालक्ष्मी राखी विरुद्ध मुंबईदेवी मुंबईपाडा, कमलवीर दाबाले विरुद्ध वनदेव पाले आणि क्रीडांगण क्रमांक तीन वरती बापदेव बामणगाव विरुद्ध बोरेश्वर माने या तिन्ही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे.
संजय सर एक मिनिट. या ठिकाणी अर्थातच यापूर्वी सामने खेळले गेले ज्यामध्ये जे पराभूत संघ होते अशा पराभूत संघांमध्ये उत्कृष्ट खेळ करणाऱ्या खेळाडूंना देखील सन्मान चिन्ह या ठिकाणी देण्यात येणार आहे साई क्रीडा मंडळ आणि साई महिला मंडळ यांच्या माध्यमातून. मी या ठिकाणी मैदान क्रमांक एक वर जो चालू सामना खेळला गेला त्यामध्ये पराभूत झालेला संघ जय हनुमान स्पोर्ट्स उदुवाईचा पाडा या सामन्यामध्ये उत्कृष्ट खेळाचा सन्मान दिला जातोय तो म्हणजेच सुयोग थळे. सुयोग थळे आपण यायचं आहे आणि आपले सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. पराभूत संघांमधील उत्कृष्ट खेळ करणाऱ्या खेळाडूसाठी या ठिकाणी अर्थातच साई क्रीडा मंडळ महिला मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे. सुयोग थळे आपण यायचं आहे आणि आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. तदनंतर कुरुळ संघाचा आदित्य आपण देखील यायचं आहे आणि आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. आणि तदनंतर किहीम संघाचा नाव आमच्या लक्षात तर राहिलं नाहीये, अठरा नंबरचा खेळाडू आपण देखील यायचं आहे आणि आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. या तीनही खेळाडूंना विनंती असेल आपण व्यासपीठाकडे या आणि आपला सन्मान आपण घेऊन जायचा आहे. आपल्या उत्कृष्ट खेळाबद्दल या ठिकाणी आपला सन्मानित करण्यात येणार आहे.
माईक द्यायचा आहे. क्रीडांगण क्रमांक एक वरती माईक द्यायचा आहे. पंचांना क्रीडांगण क्रमांक एक वरती रिव्ह्यूची मागणी केलेली आहे. आपण त्वरित माईक द्यायचा आहे.
अजून देखील या ठिकाणी ज्या संघांना कोणी नोंदणी केली नसेल त्या सर्व संघांना विनंती आहे आपण व्यासपीठाकडे यायचं, आपली नोंदणी करूया.
Hello hello T V umpire, court number one, Katalpada challenge is no bonus, no bonus point. Our challenge is bonus point. Please review. Court court number one.
Katalpada संघाचा Katalpada संघाचा रिव्ह्यू आहे क्रीडांगण क्रमांक एक वरती, कोर्ट नंबर वन. क्रीडांगण क्रमांक दोनच्या लढतीकडे लक्ष आपण करतोय. तेरा दोन या अशा फरकाने वाघोली संघ आघाडीवरती आहे. सुमित मानेचा संघ एक मजबूत स्थितीमध्ये. पहिला ऑल आउट दिला होता श्री गणेश भोकोडे संघावरती.
संजय सर प्लीज एकदा एकदा अर्थात पुन्हा एकदा व्यासपीठाकडे जातोय. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांना, सर्व प्रेक्षकांना देखील विनम्र कर्तव्य आहे. अर्थात आजच्या या स्पर्धेसाठी उपस्थित आदरणीय
Court number one, review successful, no bonus.
Katalpada, hello, Katalpada captain review successful your review.
कातरपाडा संघाचा रेड सक्सेस झाला.
रेडर आउट आहे, थर्ड रेड होती, रेडर आउट आहे, नो बोनस.
सहा दोन असा निकाल सामना क्रीडांगण क्रमांक एक वरती पाहतोय आपण पाहतोय. हर्षल शेठ भोसले दोन शून्य मध्ये पॉईंट प्राप्त करून जातोय. तर क्रीडांगण क्रमांक दोन वरती चौदा पाच अशा फरकाने जिथे गोगवली खुर्द विरुद्ध वाघोली हा मॅच आपण क्रीडांगण क्रमांक दोन वरती पाहत आहोत.
संजय सर पुन्हा एकदा वेळ घेतोय. धन्यवाद संजय सर. तदनंतर या ठिकाणी आपण पुन्हा एकदा व्यासपीठाकडे वळतो. अर्थात व्यासपीठावर उपस्थित आदरणीय उमेश ठाकूर यांचा देखील या ठिकाणी अर्थात सन्मान केला जाणार आहे. मी जयेश साळुंके आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते आदरणीय उमेश ठाकूर यांना सन्मानित करायचं आहे. अर्थात रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा झिराड या ठिकाणी कार्यशील शिक्षक आहेत आणि उत्तम पद्धतीनं या ठिकाणी शिक्षण ज्ञानार्जन रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून आपण होत असताना बघतोय. असे आमचे आदरणीय उमेश ठाकूर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातो. जयेश साळुंके आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी उमेश ठाकूर यांना सन्मानित करायचा आहे. धन्यवाद उमेश ठाकूर. धन्यवाद. तदनंतर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय समीर धुमाळ यांचा देखील सन्मान केला जाणार आहे. आदरणीय समीर धुमाळ यांचा सन्मान करण्यासाठी मी ऋषिकेश पाटील आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी समीर धुमाळ यांना देखील सन्मानित करायचं आहे. आदरणीय समीर धुमाळ यांचा देखील यथोचित सन्मान मंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतोय. खूप खूप धन्यवाद देतो सर्व मान्यवरांना आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आजच्या kabaddi स्पर्धेला आपण शुभाशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. धन्यवाद सर. तदनंतर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय धर्मालोभी अर्थात माजी पंचायत समिती सदस्य यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आदरणीय धर्मालोभी आणि त्यांना सन्मानित करण्यासाठी मी प्रणित तळे आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी धर्मालोभी यांना देखील सन्मानित करायचं आहे. या ठिकाणी आदरणीय धर्मालोभी यांचा देखील सन्मान केला जाणार आहे. प्रणित तळे आपणास विनंती असेल आपल्या शुभ हस्ते धर्मालोभी यांना देखील सन्मानित करायचं आहे.
मैदान क्रमांक तीन वर म्हसोबा गावठाण दहा गुण आणि श्री गणेश खंडाळे तेरा गुण. मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात होते.
धन्यवाद सर. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय धर्मा पिंगळा, अलिबाग तालुका आदिवासी संघटना अध्यक्ष आदरणीय धर्मा पिंगळा यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. हा सन्मान करण्यासाठी मी योगेश साळुंके आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी धर्मा पिंगळा यांना देखील सन्मानित करायचा आहे. आदरणीय धर्मा पिंगळा यांचा देखील सन्मान केला जातोय.
अनेकांचा सन्मान, अनेकांचा सत्कार या ठिकाणी अर्थातच मंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतोय. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत असणारे सर्व या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय जनार्दन धुमाळ यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. जनार्दन धुमाळ यांचा सन्मान करण्यासाठी मी अर्थातच आदित्य गडेकर आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते जनार्दन धुमाळ यांना देखील सन्मानित करायचं आहे. अर्थात माईक उबदार शॉल या ठिकाणी देण्यात येतोय. आपलं अर्थातच या मंडळावरील प्रेम आणि आदरणीय दिलीप शेठ भोईर यांच्या प्रेमाखातर आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपलं देखील मनस्वी या ठिकाणी हार्दिक स्वागत. धन्यवाद. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शुभम घाग या ठिकाणी शुभम घाग यांचा देखील सन्मान केला जाणार आहे आणि हा सन्मान करण्यासाठी मी रुपेश खडे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते शुभम घाग यांना देखील सन्मानित करायचं आहे. शुभम घाग आपलं देखील मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय बालकृष्ण पाटील अर्थात दापोली मुंबई यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी जयेश साळुंके आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते बालकृष्ण पाटील दापोली मुंबई यांना देखील सन्मानित करायचं आहे. आदरणीय बालकृष्ण पाटील यांचा देखील यथोचित सन्मान मंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतोय. पुढील सहाच्या सहा संघ आपण तयार राहायचा संजय सर या ठिकाणी अर्थात ज्या संघाने आपण कॉल दिलेला आहे त्या संघाने देखील तयार राहायचं आहे. आदरणीय बालकृष्ण पाटील यांचा सन्मान केला जातोय.
क्रीडांगण क्रमांक एक साठी या सूचना बघा. क्रीडांगण क्रमांक एक वरती वालनसिंह वाघदेव विरुद्ध रांधाई गांधापाडा. क्रीडांगण क्रमांक दोन वरती गमनवीर डावाले विरुद्ध वनदेव पाले आणि क्रीडांगण क्रमांक तीन वरती बापदेव बामणगाव विरुद्ध भैरेश्वर माले. या चारही संघांना सूचना बघाव्या, आपण लाईन अप करून घ्यायचं आहे.
हॅलो. तदनंतर व्यासपीठावर उपस्थित आदरणीय परशुराम ठाकूर दापोली मुंबई यांचा देखील सन्मान केला जाणार आहे. ऋषिकेश पाटील आपणास विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते परशुराम ठाकूर दापोली मुंबई यांना देखील सन्मानित करायचं आहे. आदरणीय परशुराम ठाकूर विविध विभागातून, विविध क्षेत्रातून, विविध गावातून, विविध तालुक्यातून, विविध या ठिकाणी क्षेत्रातून या ठिकाणी देखील मान्यवर आहेत आणि त्यांचा सन्मान करणं हे देखील आमचं परम कर्तव्य आहे. धन्यवाद आदरणीय परशुराम ठाकूर. तदनंतर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय दिनेश पाटील बोरघर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आदरणीय दिनेश पाटील हा सन्मान करण्यासाठी मी पुन्हा एकदा प्रणित तळे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते दिनेश पाटील बोरघर यांना सन्मानित करायचं आहे. प्लीज.
या प्रणित भोईर आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान केला जातोय. अनेकांचा मान आणि अनेकांचा सन्मान या ठिकाणी अर्थात दिलीप सर.
दोन ना दोन. सर एक मिनिट, क्रीडांगण क्रमांक दोन वरती माईक द्यायचा आहे, रिव्ह्यू आहे तिकडे. अंकुर सर, आपण क्रीडांगण क्रमांक दोन वरती माईक द्या.
धन्यवाद सर. तदनंतर नितीन म्हात्रे अर्थात ॲडव्होकेट नितीन म्हात्रे नारंगी यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. हा सन्मान करण्यासाठी योगेश साळुंके आपणास विनंती असेल आदरणीय ॲडव्होकेट नितीन म्हात्रे यांना देखील सन्मानित करायचं आहे. संजय सर बोला.
अंकुर सर, माईक द्यायचा तिकडे.
ॲडव्होकेट
मैदान क्रमांक दोन वर वाघोडे विरुद्ध बकवडे मॅच चालू आहे. बकवडेचा प्लेअर रेडला गेला होता, त्याचा कॅच झाला असता त्यांनी कान ब्रेक झाला म्हणून पंचांनी त्याला आउट दिला. डिसिजन असा आहे, धानवड वाघोडेला शून्य पॉईंट. Please review.
Review आहे मैदान क्रमांक दोन साठी.
मैदान क्रमांक दोन साठी रिव्ह्यू आहे सर. कांड ब्रेक झाली आहे, कांड ब्रेक झाली आहे पकडेच्या दरम्यान, त्याचं चॅलेंज आहे.
धन्यवाद. तत्पूर्वी एक आपण सन्मान घेतोय अर्थात व्यासपीठावर उपस्थित आदरणीय अशोक नानसे नारंगी यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. आदित्य खेडेकर विनंती असेल आपण अशोक नानसे यांना देखील सन्मानित करायचं आहे. धन्यवाद अशोकजी नानसे सर. तदनंतर या ठिकाणी अर्थातच व्यासपीठावर उपस्थित आदरणीय नवीन शिर्के अर्थात आडवागळे यांचा देखील वडवली यांचा देखील सन्मान केला जाणार आहे. मी आदरणीय हरीश भोईर आपणास विनंती करणार आहे, आदरणीय सामाजिक कार्यकर्ते नवीन शिर्के यांना देखील सन्मानित करायचं आहे. हे काम आदरणीय सरपंच मॅडम रुपाली शिर्के यांच्या मैदानावर बघत आहेत आणि सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य अनेक वर्ष त्यांच्या माध्यमातून होत असताना पाहतोय. असे नवीन शिर्के अर्थात kabaddi चे नागरिक आहेत, kabaddi चे क्रिकेटर आहेत, असे नवीन शिर्के आपला देखील
Court court number two, repeat, repeat.
तो रिपीट करा. मैदान क्रमांक दोनचा जो रिव्ह्यू आपल्याला जो पाहिजे तो मैदान क्रमांक दोन आपण रिपीट करायचा आहे प्लीज.
क्रीडांगण क्रमांक दोन वरती रिव्ह्यू रिपीट करायचा आहे. अंकुर सर, रिपीट करायचा आहे.
रिव्ह्यू रिपीट करायचा आहे मैदान क्रमांक दोन.
अंकुर सर, रिपीट करा.
एक सेकंड सर, थोडस मिसअंडरस्टँडिंग आहे या या ठिकाणी.
Raut sir, review असा आहे, स्ट्रगल चालू आहे आणि थर्टी सेकंड ओव्हर झालेले नाही आहे, तरी पंचांनी विसल मारले असा त्यांचा दावा आहे. आणि पंचांचं असं म्हणणं आहे की कांड ब्रेक झाली आहे म्हणून आम्ही विसल मारलेली आहे. Please check.
Unsuccessful raider out.
धन्यवाद. त्या ठिकाणी डिसिजन आलेला आहे.
Review unsuccessful, raider out. Continue, official match continue करा.
प्राण भगत प्राण भगत आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद. तदनंतर आपण लगेचच व्यासपीठाकडे वळतोय. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय कमलाकर चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते यांचा देखील सन्मान करण्यासाठी मी हरेशजी भोईर आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कमलाकर चव्हाण यांना देखील सन्मानित करायचं आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य त्यांच्या माध्यमातून आतापर्यंत होत असताना आपण पाहतोय. एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे आणि आपला देखील या ठिकाणी सन्मान आदरणीय हरेशजी भोईर यांच्या माध्यमातून आपण होत असताना पाहतोय. खरं तर अनेकांचं योगदान विविध क्षेत्रामध्ये लाभत असतं आणि म्हणूनच अर्थात त्यांचा सन्मान मात्र केला जातोय. धन्यवाद आदरणीय कमलाकरजी चव्हाण आणि धन्यवाद हरेशजी भोईर. तदनंतर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सदानंद पाटील यांचा देखील सन्मान करण्यासाठी मी हरेशजी भोईर आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते सदानंद पाटील अर्थात सदानंद पाटील हे शिवसागरकर पंचक्रोशीचे उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्यांचा देखील सन्मान अर्थात हरेशजी भोईर यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असताना आपण पाहतोय. kabaddi प्रो kabaddi आपण होत असताना पाहतोय, परंतु अशा खेळाडूंना खऱ्या अर्थानं घडवण्याचं काम, त्यांना पाठिंबा देण्याचं काम आपल्या या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून होत असतं. अर्थात सदानंद पाटील, पंचक्रोशी उपाध्यक्ष, शिवसागर. धन्यवाद सर. तदनंतर या ठिकाणी आदरणीय संदेश शिंदे यांचा देखील सन्मान करण्यासाठी मी हरेशजी भोईर आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी संदेश शिंदे शिवसागरकर पंचक्रोशी खजिनदार म्हणून त्या ठिकाणी कार्यरत, एक मोठी जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि आतापर्यंत चांगल्या पद्धतीनं कार्य त्यांच्या माध्यमातून होत असताना पाहतोय संदेश शिंदे. आणि शिवसागरकर पंचक्रोशी आज देखील या स्पर्धेमध्ये आपण खेळत असताना पाहतोय. कारण पदाधिकारी या ठिकाणी चांगली गुणवत्ता देण्याचा प्रयत्न केला म्हणून आज देखील अशा पंचक्रोशी या ठिकाणी जिवंत असताना आपण पाहतोय आणि त्यांचाच खेळ आपल्या समवेत या ठिकाणी होत आहे. आदरणीय संदेशजी शिंदे, धन्यवाद. तदनंतर या ठिकाणी व्यासपीठावर व्यासपीठावर उपस्थित अर्थात प्रतीक समीक्षा किशोर पाटील, अर्थात जे कुलाबा जीवन गौरवमान पुरस्कार विजेते आहेत, अशांचा सन्मान आदरणीय रवींद्रजी म्हात्रे यांच्या शुभ हस्ते केला जाणार आहे. या ठिकाणी मी रवींद्रजी म्हात्रे आपणास विनंती करणार आहे, तुमच्या आमच्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं आदरणीय प्रतीक समीक्षा किशोर पाटील यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. मी रवींद्र म्हात्रे आपणास विनंती करणार आहे, आपण त्या सर्वांचे हा एक बहुमूल्य सत्कार आणि सन्मान आपल्या स्वहस्ते करावा अशी मी आपणास विनंती करणार आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं या व्यक्तिमत्वासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. श्री प्रतीक किशोर पाटील यांचा यथोचित सन्मान केला जातोय. सुलभ जीवन गौरव पुरस्कार, एक चांगला पुरस्कार, अर्थात सुलभ जीवन गौरव पुरस्कार त्यांना सन्मानित करणारं व्यक्तिमत्व म्हणजेच प्रतीक समीक्षा किशोर पाटील, रायगड जिल्हा बॉडी बिल्डिंग फेडरेशन सदस्य म्हणून या ठिकाणी कार्यरत आहेत. कोकण बॉडी बिल्डिंग अर्थात fitness and physics welfare association याचे सदस्य म्हणून त्या ठिकाणी कार्यरत असणारे अर्थात आदरणीय प्रतीक समीक्षा किशोर पाटील यांचा सन्मान या ठिकाणी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून केला जातोय. धन्यवाद प्रतीक समीक्षा किशोर पाटील. शरीर हीच संपत्ती आणि खऱ्या अर्थानं शरीर निश्चित प्रेरणा शक्ती म्हणून प्रधान यांच्या माध्यमातून झाला असे प्रतीक समीक्षा किशोर पाटील. आपलं देखील मनपूर्वक स्वागत.